SHJ smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आपणा सर्वांनाच माहीत असल्याप्रमाणे आपल्याला आता school mapping करायचे आहे. हे school mapping करण्यासाठी कोणते ॲप डाउनलोड करावे? हे ॲप डाउनलोड करताना प्ले स्टोअरमध्ये आपल्याला काही परमिशन्स द्यायच्या आहेत. त्या परमिशन्स कोणत्या आहेत, या ॲपमध्ये मॅपिंगसाठी कोणते फोटो टाकायचे आहेत, यासाठीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि या प्ले स्टोअरमध्ये आपल्याला प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्वात वर उजव्या बाजूला आपल्याला आपला प्रोफाईल फोटो दिसतो. या प्रोफाईल फोटोवर क्लिक करून प्ले प्रोटेक्ट नावाचा ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशी स्क्रीन आपल्याला आपल्या मोबाईलवर दिसेल. यावर पुन्हा एकदा सर्वात वर उजव्या कोपऱ्यात आपल्याला जे सेटिंगचे ऑप्शन दिसत आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. इथे आपल्याला दोन परमिशन्स या मोबाईलमध्ये द्यायच्या आहेत. ही दोन्ही जी बटन आपल्याला दिसत आहेत ही क्लोज करायची आहेत. सर्वात प्रथम दिसणारे ऑप्शन क्लोज करताना इथे आपल्याला आपल्या मोबाईलचा पासवर्ड टाकावा लागेल, तेव्हाच ही परमिशन आपल्याला बंद करता येईल. त्यानंतर दुसऱ्यांदा आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये जी परमिशन दिसत आहे ती सुद्धा आपल्याला इथे क्लोज करावी लागेल. अशा पद्धतीने आपल्याला प्ले स्टोअरमधली ही सर्वात महत्त्वाची सेटिंग पूर्ण करता येईल. ही सेटिंग पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर ॲपची जी लिंक आली आहे ती ओपन करायची आहे आणि हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला इन्स्टॉल करता येईल. हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ते आपल्याला ओपन करायचे आहे. ॲप ओपन झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या मोबाईलवर दिसेल. ॲप यूज करण्याआधी आपल्याला या परमिशन्स आपल्या मोबाईलमध्ये द्याव्या लागतील. इथे आपल्याला अलो हे बटन दाबावे लागेल. ही सेटिंग पुन्हा आपल्याला चालू करावी लागेल. अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या मोबाईलवर आल्यावर त्याला ओके म्हणून आपल्याला पुढच्या परमिशनकडे जावे लागेल. ॲप ओपन करत असताना ज्या ज्या परमिशन्स आपल्याला ॲपकडून मागितल्या जातील त्या सर्व परमिशन्स आपल्याला व्हाईल युजिंग the app आणि अलो करून एक्सेप्ट करायचे आहेत.
या सर्व परमिशन एक्सेप्ट झाल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतील मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर इथे शाळेच्या रजिस्ट्रेशनसाठी टाकायचा आहे. आपल्या शाळेतील मुख्याध्यापकांचा जो रजिस्टर नंबर आपण सरलला आणि युडायसला भरला आहे तोच रजिस्टर्ड मोबाईल नंबर आपल्याला इथे भरायचा आहे. तो रजिस्टर्ड नंबर भरल्यानंतर आपल्याला एक OTP येईल. तो OTP ॲपमध्ये टाकून आपल्याला हे ॲप ओपन करता येईल. इथंपर्यंतची सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला हे ॲप ओपन झालेले दिसेल. यामध्ये सर्वात वर आपल्याला महा स्कूल मॅपिंगचा जो ऑप्शन दिसत आहे त्यामध्येच आपल्याला शाळेच्या मॅपिंगचे काम पूर्ण करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला अशा प्रकारे शाळेची संपूर्ण माहिती दिसते. रजिस्टर्ड मोबाईल नंबर दिसतो. इथं पुन्हा एकदा आपल्याला या मोबाईलला GPS मॅपिंगची परमिशन द्यावी लागेल. इथंपर्यंतचे काम पूर्ण झाल्यानंतर आपण जेव्हा शाळेमध्ये जाऊ तेव्हा इथून पुढचे काम आपल्याला मॅपिंगचे आपल्या शाळेमध्येच करायचे आहे. आता या मॅपिंगसाठी आपल्याला शाळेच्या कोणकोणत्या फोटोंची आवश्यकता आहे याची माहिती देखील आपण पाहूयात. स्कूल मॅपिंगसाठी आपल्याला एकूण 6 फोटो लागणार आहेत. त्यातील पहिला फोटो म्हणजे शाळेचे नाव दिसणारा बोर्ड किंवा फोटो, दुसरा शाळेचा संपूर्ण परिसराचा फोटो, तिसरं किचन शेड परिसर, चौथा फोटो आपल्याला लागेल शाळेतील पाणी पुरवठ्याचा किंवा पाण्याची सोय असलेला फोटो आणि त्यानंतर पाचवा फोटो मुलांचे स्वच्छतागृह आणि सहावा फोटो लागेल मुलींचे स्वच्छतागृह. शाळेत गेल्यानंतर हे सर्व फोटो आपल्याला आपल्या मोबाईलमधील GPS कॅमेऱ्यामध्ये काढायचे आहेत आणि त्यानंतर हे सर्व फोटो या ॲपमध्ये आपल्याला योग्यरित्या भरायचे आहेत. फोटो काढताना आपल्याला आणखीन एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपल्याला हे सर्व फोटो लँडस्केपमध्ये घ्यायचे आहेत. लँडस्केपमध्ये म्हणजे आपल्याला आपला मोबाईल फोटो काढताना आडव्या पद्धतीने धरायचा आहे. मोबाईल उभा धरून पोर्ट्रेट मोडमध्ये हे फोटो आपल्याला काढायचे नाहीत. आपला मोबाईल हा आडव्या पद्धतीने धरूनच आपल्याला हे सर्व फोटो काढून या ॲपमध्ये भरायचे आहेत. अशा पद्धतीने आपण शाळेचे मॅपिंग पूर्ण करू शकतो. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.